नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. अखेर महाराष्ट्राचं मंत्रिमंडळाचं खाते वाटप संपन्न. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे असतील पाच खाते. त्यात गृह, ऊर्जा, कायदा, माहिती प्रसिद्धी हे खाते असतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तीन खात्यांची धुरा देण्यात आली आहे. यात नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम विभाग. तसेच दुसरे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे दोन खाते देण्यात आली आहेत. यात अर्थनियोजन व उत्पादन शुल्क हे खाते देण्यात आली आहेत. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि यांच्याकडे असलेले हे खाते, एकूण 10 खाते या तिघांकडे असतील. तर आता पुढील खाते वाटप. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे अतिमहत्त्वाचे महसूल विभाग, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंधारण, तर हसन मुश्रीफ यांच्याकडे असेल वैद्यकीय शिक्षण मंत्रालय. महत्त्वाच्या नेत्यांकडे आपल्याला महत्त्वाची खाती दिसून येत आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्याकडे महसूल, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंधारण, तसेच हसन मुश्रीफ यांच्याकडे आपल्याला वैद्यकीय शिक्षण पाहण्यास मिळत आहे. तसेच चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण हा विभाग देण्यात आलेला आहे व गिरीश महाजन यांच्याकडे जलसंधारण तापी विभाग देण्यात आलेला आहे. तसे गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणीपुरवठा, गणेश नाईक यांच्याकडे आपल्याला वन खाते पाहण्यास मिळेल. तसेच दादा भुसे यांच्याकडे अतिमहत्त्वाचं शालेय शिक्षण मंत्रालय मिळालेलं आहे. संजय राठोड यांच्याकडे माती परीक्षण हा विभाग असेल. गणेश नाईकजी यांच्याकडे वन विभाग, दादा भुसेजी यांच्याकडे आपल्याला खातं दिसत आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास रोजगार, उदय सामंत यांच्याकडे आपल्याला उद्योग आणि मराठी भाषा ही खाते पाहण्यास मिळणार आहेत. आपण या ठिकाणी प्रत्यक्षरित्या ही खाते पाहत आहात. यानंतर जयकुमारजी रावल यांच्याकडे पणन व राजशिष्टाचार मंत्रालय, तर पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण, पशुसंवर्धन आणि अतुल सावे यांच्याकडे OBC विकास तंत्रज्ञान असेल. अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास प्रकल्पाचा विभाग, शंभूराजजी देसाई यांच्याकडे पर्यटन आणि खाण विभाग देण्यात आलेला आहे. आशिष शेलार दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक, आदित्य तटकरे महिला व बालविकास, शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभाग पाहण्यास मिळणार आहे. यानंतर माणिकराव कोकाटे यांच्याकडे अतिमहत्त्वाचं कृषी खातं, जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास व पंचायत राज, नरहरी झिरवळ यांच्याकडे अन्न औषध प्रशासन हा विभाग आपल्याला पाहण्यास मिळेल. आपण या ठिकाणी प्रत्यक्षरित्या माणिकरावजी कोकाटे यांच्याकडे कृषी विभाग पाहत आहात. संजय सावकारे यांच्याकडे वस्त्रोद्योग, संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय व प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन ही खाते आपल्याला पाहण्यास मिळणार आहेत. यानंतर भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी व मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन, तसेच नितेश राणे यांच्याकडे मत्स्य आणि बंदरे हा विभाग देण्यात आलेला आहे. यानंतर आपण बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार, आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार, प्रकाश आबिटकर यांच्याकडे आरोग्यमंत्री म्हणून आपण पाहू शकता. ही खाते अतिमहत्त्वाची खाते यांना देण्यात आलेली आहेत. तसेच राज्य मंत्रालय माधुरी मिसाळ सामाजिक न्याय अल्पसंख्याक, आशिष जयस्वाल अर्थ व नियोजन, मेघना बोर्डीकर आरोग्य, इंद्रनील नाईक उच्च व तंत्र शिक्षण, योगेश कदम गृह, पंकज भोयर यांच्याकडे गृहनिर्माण हे राज्यमंत्रीपद असतील. आपण या ठिकाणी प्रत्यक्ष संपूर्ण मंत्रालय आणि या मंत्रालयातील आता नवीन मंत्री यांच्याकडे आपण पाहू शकतो. अखेर महायुतीचे.